Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे इयत्ता आठवीचे गणित. त्यामध्ये आपण क्षेत्रफळ नावाचं प्रकरण चालू केलेलं आहे. त्यातील सराव संच पंधरा पॉईंट चार आपण घेत आहोत. तर त्या पंधरा पॉईंट चारमधलं पहिलं उदाहरण आहे, एका त्रिकोणाच्या बाजू पंचेचाळीस सेंटीमीटर, एकोणचाळीस सेंटीमीटर, बेचाळीस सेंटीमीटर आहेत, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. आपल्याला ह्या तीन बाजू दिलेल्या आहेत आणि आपल्यास सांगितलेलं आहे की तुम्ही काय करा, या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. तर आता आपण या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढूया. तर सर्वात अगोदर आपल्याला कोणकोणत्या बाबी दिलेल्या आहेत, तर त्या एक बाजू पंचेचाळीस, दुसरी एकोणचाळीस आणि तिसरी बेचाळीस. मग आपण त्या बाजूला नावं देऊ. ए बरोबर पंचेचाळीस सेंटीमीटर, बी बरोबर एकोणचाळीस सेंटीमीटर आणि सी बरोबर बेचाळीस सेंटीमीटर. मग त्रिकोणाची अर्धपरिम परिमिती आपण अगोदर काढू. तर त्रिकोणाची अर्धपरिमिती ही आपण एस या अक्षरानं दर्शवित असतो. मग एस बरोबर काय, ए अधिक बी अधिक सी भागिले दोन. तर ए अधिक बी अधिक सी भागिले दोन ह्या किमती, ह्या ज्या आपल्याला दिलेल्या किमती आहेत तर त्या आपण या सूत्रामध्ये ठेवू. मग एस बरोबर पंचेचाळीस अधिक एकोणचाळीस अधिक बेचाळीस भागिले दोन. तर मग यांचा सर्वांचा सर्वांची बेरीज केल्यानंतर ती येते एकशे सव्वीस. एकशे सव्वीस बेरीज आल्याच्यानंतर तिला भागिले दोन, म्हणून इथं बे एक बे, बेसख बारा आणि बेत्रिक सहा, म्हणजेच त्रिकोणाची अर्धपरिमिती जी आहे तर ती किती आलेली आहे, अर्धपरिमिती म्हणजे एस किती आलेलं आहे, त्रेसष्ट सेंटीमीटर आलेलं आहे. तर मग त्रिकोणाचे क्षेत्रफळ, तर त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर सांगितलं की वर्गमुळात अर्धपरिमिती, मग अर्धपरिमिती वजा ए म्हणजेच एस कंसामध्ये एस वजा ए, दुसऱ्या कंसात एस वजा बी आणि एस वजा सी. तर याच्यामध्ये आपल्याला ह्या सर्वच्या सर्व किमती ठेवायच्या आहेत. मग आपण एस सुरुवातीला ठेवून दिलं, एस किती आहे त्रेसष्ट सेंटीमीटर. नंतर एसमधून ए वजा करायचं आहे, मग एची एसची किंमत त्रेसष्ट वजा पंचेचाळीस, एची किंमत पंचेचाळीस आहे. एस त्रेसष्ट वजा एकोणचाळीस, तसेच एस त्रेसष्ट वजा बेचाळीस, म्हणजे ही ए बी सीची आपण किंमत याच्यामध्ये ठेवलेली आहे. तर मग आता याची वजाबाकी करून घेऊ. मग वजाबाकी केल्याच्यानंतर त्रेसष्ट हे जशाच तसे त्रेसष्ट येतील. त्यानंतर त्रेसष्टमधून पंचेचाळीस गेले, खाली राहिले अठरा. तसेच त्रेसष्टमधून एकोणचाळीस गेले, खाली राहिले चोवीस आणि त्रेसष्टमधून बेचाळीस गेले, खाली राहिले एकवीस.
मग आता ह्या सर्व संख्या कशा आहेत? ह्या सर्व संख्या ह्या वर्गमुळात आहेत. तर वर्गमुळात त्रेसष्ट गुणिले अठरा गुणिले चोवीस गुणिले एकवीस. तर आता यांचीसुद्धा आपल्याला काय करायची? याची फोड करायची. म्हणजेच सात नव त्रेसष्ट, नऊ दोन्ही अठरा, आठ त्रिक चोवीस, सात त्रिक एकवीस. मग आता नऊ किती वेळा आलेले आहेत? दोन. दोन वेळा आलेले आहेत नऊ, हे आणि हे इथं दोन, म्हणजेच नऊचा वर्ग. आता आपल्याला ही संख्या वर्ग वर्गमुळातून बाहेर काढायची असल्यामुळे आपल्याला काय करावं लागतात? ह्या सर्व वर्गसंख्या करून घ्याव्या लागतात. म्हणून हा नऊचा वर्ग, सात दोन वेळा आहेत म्हणून सातचा वर्ग, सातचा वर्ग आणि आता ह्या दोनला आणि आठला दुसरी जोडी कोणतीही नसल्यामुळं आपण काय केलं, आठ दोन्ही सोळा हे जशास तसे लिहून काढलेत आणि तीन दोन वेळा आहेत, हे तीन आणि हे तीन, म्हणून हे तीनचा वर्ग. मग आता ही पुन्हा आपल्याला यालासुद्धा याचासुद्धा वर्ग क आपल्याला करता येतो, याचं वर्गमूळ आपल्याला लिहिता येतं. हा कशाचा व वर्ग आहे? हा चारचा वर्ग आहे. म्हणून आपण नऊचा वर्ग गुणिले सातचा वर्ग गुणिले चारचा वर्ग गुणिले तीनचा वर्ग. आता ह्या सर्व संख्या आपण ह्या वर्गमुळातून काढून टाकू. म्हणजेच काय येतील आपल्याला? नऊ गुणिले सात गुणिले चार गुणिले तीन. तर ह्या सर्व संख्यांचा गुणाकार केल्यानंतर या सर्व संख्यांचा सात गुणिले नऊ गुणिले सात गुणिले चार गुणिले तीन यांचा गुणाकार केल्याच्यानंतर किती येतो? सातशे छप्पन येतो. म्हणजेच त्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ किती आलेलं आहे? सातशे छप्पन चौरस सेंटीमीटर. आलं लक्षात हे पहिलं उदाहरण तुमच्या. आता आपण याच याचबरोबर आपण आता दुसरं उदाहरण बघणार आहोत. तर दुसरं उदाहरण काय दिलेलं आहे त्यांनी, तर ते आता आपण सविस्तरपणे लिहूया. तर आता आपण दुसरं उदाहरण दिलेलं आहे, आकृतीत दाखविलेली मापे लक्षात घ्या व चौकोन पी क्यू आर एसचे क्षेत्रफळ काढा. तर आता ही आपल्याला आकृती दिलेली आहे. तर ह्या आकृतीतला चौकोन कसा आहे? P Q R S. तर पी क्यू आर एसमध्ये याच्यामध्ये सुद्धा कसे दिलेले आहेत? दोन त्रिकोण दिलेले. एक कोणता दिलेला आहे? पी आर एस आणि दुसरा आहे पी आर क्यू. ह्या दोन्हीचे आपल्याला काय करायचे आहेत? आता यांचीच पी एस आर या याचं आपल्याला माप काढायचं वेगळं आणि त्याचबरोबर पी पी क्यू आर याचंसुद्धा आपल्याला वेगवेगळ्या आपल्याला क्षेत्रफळ काढायचे आहेत. म्हणजे या दोन्ही दोन्ही त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढल्याच्या नंतर आपल्याला पी क्यू आर एस ह्या चौरसा चौकोनाचे क्षेत्रफळ मिळून जाते. तर त्यासाठी आपण सुरुवातीला सुरुवातीला आपण P S R P S R हा त्रिकोण विचारात घेऊ. आता आपल्याला जे दिलेले माप आहे तर पी एस लांबी पी एस किती दिली आहे? छत्तीस सेंटीमीटर, पी एस छत्तीस सेंटीमीटर आणि एस आर एस आर ही दिलेली पंधरा मीटर. आणि त्यानंतर पी क्यू पी क्यू किती दिलेली आहे? पी क्यू छप्पन मीटर दिलेली आहे. आणि Q R Q R Q R दिलेली आहे पंचवीस मीटर. तर मग आता सुरुवातीला आपण हा त्रिकोण घेऊ. एरिया ऑफ त्रिकोण पी एस आर याचं आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. एरिया ऑफ त्रिकोण पी एस आर बरोबर एक छेद दोन पाया गुणिले उंची. मग P S R P S R हा त्रिकोण आपल्याला सोडवायचा आहे. तर मग आपण आता या त्रिकोणाच्या या सूत्रामध्ये आपण ह्या किमती ठेवून देऊ. एक छेद दोन. आता बघा एस आर एस आर किती सांगितलेलं आहे? एस आर पंधरा मीटर सांगितलेलं आहे. आणि पी एस पी एस ही उंची आहे, तर ही उंची किती दिली आहे? छत्तीस मीटर. मग आता यांचं क्षेत्रफळ काढायचं आपल्याला एक छेद दोन. मग आता आपल्या या दोननं दोननं या छत्तीसला भाग जातो, म्हणजेच अठरा दोन्ही छत्तीस, म्हणून हे अठरा आणि अठरा आणि <clears throat> पंधरा याचा गुणाकार केला तर ह्याचा गुणाकार किती येतो? दोनशे सत्तर चौरस मीटर. म्हणजे या पी एस आर या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती आले? दोनशे सत्तर चौरस मीटर. मग पी क्यू आर या काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार P Q R P Q R आता आपण दुसरा त्रिकोण विचारात घेऊ आणि त्याच्यामध्ये सुद्धा काय करायचं आपल्याला ह्या जशा तशा किमती ठेवून त्याचंसुद्धा मेजरमेंट काढायचं आहे. तर त्रिकोण पी क्यू आर या काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार लांबी म्हणजेच हा पी आर कर्ण कर्ण बरोबर पी आर बरोबर बाजू पी एसचा वर्ग आणि ही उंची एस आर चा वर्ग. तर मग आता पी एस किती दिलेली आहे? पी एस पी एस दिलेली छत्तीस, म्हणून हा छत्तीसचा वर्ग आणि त्यानंतर एस आर एस आर हा दिलेली आहे पंधरा, म्हणजे पंधराचा वर्ग. मग ह्या किमती ठेवल्या आपण छत्तीस, या छत्तीसचा वर्ग किती होतो? बाराशे शहाण्णव आणि पंधराचा वर्ग किती होतो? दोनशे पंचवीस. मग या दोन्हीची बेरीज केली आपण. ह्या दोन्हीची बेरीज केल्याच्यानंतर काय होतं?
याच्यानंतर आपण या दोन्हीची बेरीज पंधराशे एकवीस होते. मग आता पी आरचा वर्ग आहे, मग वर्गमुळात पंधराशे एकवीस येतील. पंधराशे एकवीस वर्गमुळातून काढण्यासाठी आपल्याला हे वर्गमूळ याचं वर्गमूळ लिहावं लागेल. पी आर वर्गचा वर्गमूळ काय येतं? फक्त पी आर. मग आता पंधराचं पंधराशे एकवीसचं वर्गमूळ किती आहे? पंधराशे एकवीसचं वर्गमूळ आहे एकोणचाळीस, एकोणचाळीस. पण हे कशामध्ये दिलेलं आहे? मीटरमध्ये. मग आता बाजू कोणकोणत्या दिल्या आहेत आपल्याला? पी क्यू, पी क्यू म्हणजेच पी क्यू पंधरा, पी क्यू पंचवीस मीटर, म्हणजे आपण याला काय म्हणू? ए. क्यू आर या बाजू याला काय म्हणायचं आपल्याला? बी म्हणायचं. आणि पी आर, पी आरला काय म्हणायचं? आता हा जी बाजू दिलेली आहे पी आर, हिला काय म्हणायचं? एकोणचाळीस, एकोणचाळीस मीटर. तर आता आपल्याला ह्या ह्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला आता सोपं जाईल. आता आपण याचं क्षेत्रफळ काढून घेऊ. अर्ध त्रिकोणात, तर मग आपण आता त्रिकोणाची अर्धपरिमिती काढू. त्रिकोण पी क्यू आर, त्रिकोण पी क्यू आर ची अर्धमिती काढायची आपल्याला. तर मग अर्धमितीचं सूत्र कसं आहे? अर्धमिती आपण कशाने दर्शवतो? यसनं. मग अर्धमिती बरोबर ए अधिक पी अधिक सी भागिले दोन. मग आता आपल्याला इथे ए किती दिलेलं आहे? ए पंचवीस, बी छप्पन आणि सी एकोणचाळीस. तर ह्या किमती आपण ठेवल्या, याची बेरीज केली, याची बेरीज आली एकशे वीस भागिले दोन, म्हणजेच दोन भागल्याच्या नंतर किती येईल? बे एक बे, बे सख बारा, शून्याला शून्य, म्हणजेच अर्धपरिमिती ही आली साठ सेंटीमीटर, साठ मीटर, सेंटीमीटर नाही. तर मग area of P Q R, area of त्रिकोण पी क्यू आर बरोबर बरोबर त्रिकोणामध्ये यस त्रिकोणात ह्या वर्गमुळात यस कंसामध्ये यस वजा ए कंसात यस वजा बी आणि यस वजा सी. तर ह्या याच्यामध्ये आपण ह्या किमती ठेवल्या. एची किंमत किती? साठला साठ आपण लिहिली, अर्धपरिमिती साठ लिहिली, नंतर साठ मायनस पंचवीस, साठ मायनस छप्पन आणि साठ मायनस एकोणचाळीस, म्हणजे आपण ही ए बी सी तिन्ही किमती ठेवलेल्या आहेत. पण ह्या सर्व कशामध्ये आहेत? वर्गमुळामध्ये, वर्गमुळात. मग हे साठमधून पंचवीस गेले पस्तीस राहिले, साठमधून छप्पन गेले चार राहिले आणि साठमधून एकोणचाळीस गेले खाली राहिले एकवीस.
तर मग आता आपण हे जे दिलेले अंक आहेत तर ह्या सर्व सर्वांची काय करायची? फोड करायची. म्हणजेच तीन गुणिले पाच गुणिले चार म्हणजे तीन पाच पंधरा, पंधरा चौक साठ आणि साता पाचा पस्तीस हे आले आणि चारला चार आणि सात त्रिक एकवीस. ह्या सर्व संख्या वर्गमुळात आहेत. ह्या वर्गमुळातल्या वर्गमुळातच संख्या लिहायच्या असतात. मग आता तीन किती वेळा आलेले आहेत? तीन तीन दोन वेळा आले म्हणून हे तीनचा वर्ग. परत पाच किती वेळा आलेले आहेत? पाच दोन वेळा, हे पाच आणि हे पाच, मग पाचचा वर्ग. चार किती वेळा आले आहेत? चारसुद्धा दोन वेळा आलेले आहेत म्हणून चारचा वर्ग. सात किती वेळा आले आहेत? दोन वेळा आले आहेत म्हणून सातचा वर्ग. मग आता हे वर्गमुळातून संख्या काढल्याच्या नंतर ह्या मूळ संख्या येतात तीन, पाच, चार आणि सात. तर या सर्वांचा गुणाकार केला आपण तर या सर्वांचा गुणाकार किती येतो? चारशे वीस. मग चारशे वीस चौरस मीटर हे काय आलं? या त्रिकोणाचं क्षेत्रफळ आलं. कोणत्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ आलं? पी क्यू आर या त्रिकोणाचं क्षेत्रफळ, पी क्यू आरचं क्षेत्रफळ आलं चारशे वीस. आणि अगोदरचा जो आपण त्रिकोण का त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढलं होतं तर त्या क्षेत्रफळा त्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ होतं दोनशे सत्तर. म्हणजे तो कोणता त्रिकोण होता आपला? हा त्रिकोण होता P S R. P S R. आता पी एस आर त्रिकोण आणि पी क्यू आर या दोन्हीची बेरीज केल्याच्यानंतर आपल्याला पी क्यू आर एस या चौकोनाचं क्षेत्रफळ मिळून जातं. म्हणून आपण इथं लिहू एरिया ऑफ चौकोन पी क्यू आर एस बरोबर एरिया ऑफ त्रिकोण पी एस आर अधिक एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर. ह्या दोन्हीची आपण इथं बेरीज केली आणि या दोन्ही त्रिकोणाची बेरीज केल्याच्यानंतर ती बेरीज किती आली? सहाशे नव्वद चौरस मीटर. म्हणजेच पी क्यू आर एसचे क्षेत्रफळ सहाशे नव्वद चौरस मीटर येते. अशा पद्धतीनं आपण ही दोन उदाहरणं बघितलेले आहेत. आपण तिसरं जे उदाहरण आहे तर तिसरं उदाहरण आपण नेक्स्टच्या क्लासमध्ये बघणार आहोत. तर तोसुद्धा तुम्ही व्हिडिओ बघा. या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.